नमस्कार, आज मी तुम्हाला या चपातीपासून ज्या शिल्लक राहिलेल्या चपात्या होत्या रात्रीच्या त्याच्यापासून हा मी पदार्थ दाखवते. हे सगळेच जण बनवतात. आम्ही याला भुगा म्हणतो. तुमच्याकडे तुम्ही काय म्हणतात? बरेच जण चुरमा चिवडा म्हणतात. आता मी याकरता इथे ओवा घेतला आहे, कांदा कट करून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. इथे कढई गरम करायला ठेवली आहे. ही तळणाची कढई आहे, मी तळण केलं होतं त्यातलंच तेल काढून, कारण हे त कढई मग स्वच्छ होत नाही, त्याकरता मी या पद्धतीने काहीतरी त्यात बनवत असते. हे तेल गरम झालं आहे, मी आता यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, यामध्ये मी ओवा घालून घेते, त्यानंतर शेंगदाणे घालून घेते आणि हा कढीपत्ता कांदा घालून घेणार आहे. इथे चपात्या आणि हिरवी मिरची लसूण मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. चपाती, लसूण, हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार मी आणि यामध्ये मी हे खडा मीठ घालणार आहे. याने टेस्ट तुम्ही करून बघा, खूप छान लागते. मी आता हे सगळं बारीक करून घेते. हे सगळं साहित्य मी या पद्धतीने असं बारीक करून घेतलं आहे. जास्तही बारीक करायचं नाही आणि जाडही ठेवायचं नाही. हे बघू शकता तुम्ही. कांदा आता छान परतून झाला आहे आणि शेंगदाणे हे अर्धे कच्चे असलेले हे टेस्टी लागतात म्हणून मी यातच तळून घेत असते, पहिले तळून काढत नाही. आता यामध्ये मी हळद घालून घेते, त्यानंतर थोडंसं हिंग घालते. हे छान परतून झालं की आपण आपल्या चपात्या ज्या बारीक केल्या आहे मिक्सरमधून त्या घालायच्या आहेत. हे चपात्या सगळ्या मी घालून घेते यामध्ये. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही यामध्ये. यामध्ये मी अगदी थोडीशी साखर घालून घेते, थोडीशी घालायची, चवी चव छान लागते. आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. झाकण ठेवलं नाही तरी असं परतून घेतल्यानंतर दोन तीन मिनिट परतून घ्यायचं. शिळ्या असलेल्या चपात्या कोणी खात नाही, पण या पद्धतीने बनवल्यानंतर अगदी चुटकीसरशी संपून जातो तो.
तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने, तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.